नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, बऱ्याचशा महिलांचं मला असे कमेंट आले होते की डायरेक्ट कपड्यावरती कटोरीचं पेपर पॅटर्न काढून दाखवा, म्हणजे डायरेक्ट कटिंग करायचं आहे आपल्याला ब्लाऊजचं. ठीक आहे, तर बघा इथे मी कपडा घेतलेला आहे आणि ह्या कपड्यावरती मी तुम्हाला आजचं जे ब्लाऊज आहे ते कटिंग करून दाखवणार आहे. डायरेक्ट कपड्यावरती आपण चौवेचाळीस साईजचं कटोरीचं पॅटर्न काढणार आहोत, म्हणजे चौवेचाळीस साईजचं कटोरीचं ब्लाऊज जे आहे ते मी तुम्हाला आज कटिंग करून दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे सर्व पार्ट तुम्हाला समजणार आहे. बघा मैत्रिणींनो, नॉर्मली मी काय करते, जेव्हा कटोरीचं ब्लाऊज शिवायचं असतं तर त्यावेळेस मी प्रत्येक महिलेला सांगत असते, माझ्या प्रत्येक स्टुडंटला पण सांगते की तुम्हाला काय करायचं आहे, पेपर पॅटर्न काढायचा आहे आणि मग ते कपड्यावरती कटिंग करायचं आहे. त्याचं कारण काय असतं, जेव्हा आपण कटोरी वाढवतो, आता कटोरी आपण कटिंग करणार आहोत, मी तुम्हाला दाखवणार आहे आता. जेव्हा आपण कटोरी वाढवतो तर त्यावेळेस काय होतं ना, आपण जेव्हा जी मेन कटोरी असते आपली कपड्यावरची, जे आपण जेव्हा आपण पेपर यूज करतो तर छोटी कटोरी निघते बघा, आणि मग ती आपण परत वाढवण्याचा वाढवण्यासाठी दुसऱ्या पेपरवरती ठेवतो, तर तो जो कपडा आहे ना तो आपला वेस्ट जातो. हो, त्याच्यामध्ये पट्ट्या वगैरे निघून जातात, मान्य आहे, पण जेव्हा आपण पेपर पॅटर्न ठेवून जेव्हा आपण कटिंग करतो ना तर त्यावेळेस जे आपलं ब्लाऊज असतं ना ते परफेक्टली कमी कपड्यामध्ये पण कटिंग होऊन जातं. पण खूपशा महिलांचं महिलांना असं हवं असतं की आपल्याला डायरेक्ट कपड्यावरतीच कटिंग करायचं आहे, तर त्यांच्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरायचं नाहीये, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचा आहे आणि एक कमेंट पण करायची आहे की पुढच्या व्हिडिओमध्ये, येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शिकायचं आहे. तर चला बघा, आता त्याच्यासाठी मी माप घेतलेलं आहे, चौवेचाळीस छातीचं हे आपलं माप असणार आहे. उंची आहे आपली सोळा इंच, पंधरा अधिक एक मी घेतलेली आहे. ठीक आहे, जी मेन उंची आहे ती आहे आपली पंधरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून मग इथे सोळा इंच उंची आपली आलेली आहे. छाती आहे चौवेचाळीस, कमरघेर आहे चाळीस इंच, मागचा गळा साडेनऊ इंचाचा आहे, पुढचा गळा आहे सात इंच, बाही आहे सात इंच आणि दंडघेर आहे सात इंच. आता इथे आपल्याला शोल्डर आणि मुंढा किती घ्यायचा आहे ते बघूया. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण जे शोल्डर आहे ते घेणार आहोत.
मी ते साईडला तुम्हाला लिहून दाखवते, म्हणजे डायरेक्ट आपलं माप तयार होणार आहे. तर बघा, शोल्डर घेणार आहे मी सहा साडेसहा इंचाचं, कारण की हे जे आहे हेवी साईजचं माप आहे, त्यांना शोल्डर मोठं पण हवं आहे आणि आपली गळ्याची रुंदी जी आहे ती पण आपली अडीच इंच येणार आहे. तर शोल्डर मी इथे साडेसहा इंच घेणार आहे. त्यानंतर मी घेणार आहे मुंढा. तर मुंढा माझा येणार आहे इथे, मुंढ्याचं मी तुम्हाला गणित कसं काढायचं ते पण शिकवलेलं आहे, तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगते. तर मुंढा जो आहे आपल्याला चौवेचाळीस डिवायडेड बाय आठ, म्हणजे चौवेचाळीसचे आपल्याला आठ भाग करायचे, त्याच्यामध्ये जे काही उत्तर येणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच प्लस करायचं आहे. आता चौवेचाळीस भागिले आठ केल्यानंतर इथं उत्तर येतंय साडेपाच इंच, त्याच्यामध्ये दीड इंच प्लस करायचं आहे. नॉर्मली मी एकच इंच प्लस करत असते, पण ही हेवी साईज असल्यामुळे इथे मी दीड इंच प्लस करून इथे आपला मुंढा येणार आहे सात इंच. त्यानंतर आपली घडी येणार आहे, तर घडी आपली येणार आहे चौवेचाळीस इंचचं आपलं माप आहे, तर चौवेचाळीसचा आपला चौथा भाग येणार आहे, तर चौथा भाग येतोय आपला अकरा इंच. ठीक आहे, हे झालं आपलं मेजरमेंट संपूर्ण. चला आता हे आपल्याला कपड्यावरती कसं टाकायचं आहे ते बघूया. तर सगळ्यात अगोदर तर मी इथे घेणार आहे एक स्ट्रेट लाईन आखून. ही स्ट्रेट लाईन एकदम अशी डार्क मी आखून घेणार आहे. स्ट्रेट लाईन आखून घेतल्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे, बघा कपडा जो आहे तो मी कसा घेतलेला आहे ते सांगते. डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे, त्याची बंद बाजू माझ्याकडे ठेवलेली आहे. ठीक आहे, कपडा आपला डबल फोल्डमध्ये असणार आहे. आता इथे उंची टाकायची आहे. स्ट्रेट लाईन जिथे घेतलेली आहे तिथून वरती मी उंची घेणार आहे सोळा इंच. तर बघा इथे मी सोळा इंच इथे उंची टाकते. सोळा इंच इथे उंची घेतल्यानंतर इथे घ्यायचं आहे मला पुढे, इथून पुढे मी घेणार आहे शोल्डर. तर शोल्डरचं माप आपण बघितलं साडेसहा इंचच मी इथे शोल्डरचं माप घेणार आहे. ठीक आहे, तर इथे मी एक स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे साडेसहा इंचावरती, ही अशा पद्धतीने ही स्ट्रेट लाईन मी इथे आखून घेतलेली आहे. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला मुंडा. तर मुंडा घेणार आहे मी सात इंच. हा सात इंचाचा मी इथे मुंडा घेतलेला आहे. सात इंचाचा मुंडा घेतल्यानंतर ह्याच लाईनवरती, ह्याच रेषेवरती माझा घडीचं माप आलं पाहिजे. ठीक आहे, तर इथे मी घडी टाकणार आहे अकरा इंचाची. अगोदर आपण बॅक पार्ट काढणार आहोत, त्यानंतर फ्रंट पार्ट काढणार आहोत आणि त्यानंतर आपण घेणार आहोत बाही. तर बघा आता इथे मी ही अशा पद्धतीने लाईन आखून घेतलेली आहे. आता यायचं आहे आपल्याला खाली. तर खालची जी घडी आहे म्हणजे कमरघेर जे आहे ते आहे आपलं चाळीस इंच. तर चाळीस इंच कमरघेर आहे आपलं, तर चाळीस इंचाचा चौथा भाग येतोय आपला दहा इंच. तर मी खाली जे आहे तिथे मी दहा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तर बघा ही मार्किंग आपल्याला अशा पद्धतीने करायची आहे. इथे खाली मी दहा इंच घेतले, त्याच्या पुढे मी घेणार आहे अडीच इंच. अडीच इंच कशासाठी घेणार आहे, दीड इंच आपलं मार्जिनसाठी राहणार आहे आणि एक इंच आपले टकसाठी राहणार आहे. ठीक आहे, हे सेम मेजरमेंट आपल्याला पुढच्या पण बाजूला घ्यायचं असतं.
आता हे झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, वरचा पॉइंट आणि खालचा पॉइंट जॉईंट करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात आधी बघा इथे मी फक्त अकरा इंच घेतलेले, इथे मी मार्जिन नाही घेतलेले. पुन्हा एकदा मोजून दाखवते मी तुम्हाला. तर बघा इथे मी घेतलेले आहेत फक्त अकरा इंच, त्याच्या पुढे मी घेणार आहे दीड इंच मार्जिन. दीड इंचाचा इथे मी मार्जिन घेतलेला आहे आणि हा जो पॉइंट आहे हा मी असा जॉईंट करून घेते. हा जॉईंट केल्यानंतर हा पॉइंट, हा पॉइंट आणि हा पॉइंट हे दोन्ही पण पॉइंट मला जॉईंट करून घ्यायचे आहे. तर ते मी ते मी अशा पद्धतीने जॉईंट करून घेणार आहे. हे बघा, हे जॉईंट केल्यानंतर आता आपल्याला कटिंग करायचं आहे. याचं कटिंग करायचं आहे. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला हा हाफ इंच घ्यायचे आहेत आतमध्ये. हाफ इंच घेतल्यानंतर हा इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, हा जॉईंट केल्यानंतर इथे पण आपल्याला हाफ इंच द्यायचा आहे उतार. शोल्डरचा आपण इथे उतार देणार आहोत हाफ इंच. हाफ इंच इथे उतार दिल्यानंतर इथे मी गळ्याचं माप टाकणार आहे. मी गळा इथे कटिंग नाही करणार आहे, परंतु गळ्याचं मी इथे माप टाकणार आहे. अडीच इंच इथे गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि रेडी शोल्डर माझं येते चार इंच, रेडी मला ठेवायचं आहे साडेतीन इंच. हाफ हाफ इंच बघा, अर्धा इंच माझं इथे पण जाणार आहे, अर्धा इंच माझं इथे गळा तयार करताना पण जाणार आहे. ठीक आहे, तर आता बघा इथून वरती मी घेणार आहे एक इंच आणि मग पुढे घेणार आहे पावणे दोन इंच, सॉरी पाऊण इंच. म्हणजे माझं जे मेजरमेंट आहे ते इथूनच मी मोजणार आहे. ठीक आहे, मग इथून माझं येत आहे पावणे दोन इंच. अगोदर मी इथून मोजले आहेत एक इंच, इथून एक इंच मोजल्यानंतर वरती घ्यायचे आहेत आपल्याला पाऊण इंच. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला एकच आकार द्यायचा आहे, दुसरा आकार आपण नंतर देणार आहोत. हा मी एक आकार दिलेला आहे अगोदर. ठीक आहे, आता मी इथे कटिंग करून घेते. आता हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे जसं आहे तसं. गळा जो आहे इथे मी गळ्याची अडीच इथे रुंदी घेतलेली होती. आता गळ्याची उंची टाकूयात. गळ्याची उंची आहे आपली साडेनऊ इंच. साडेनऊ इंच इथं माझी गळ्याची उंची आलेली आहे आणि इथे मी घेणार आहे अडीच इंच, इथे पण घेणार आहे. गळा मी कट नाही करणार आहे, गळा फक्त तुम्हाला आखून दाखवत आहे. इथे अडीच आले आणि इथे पण माझे अडीच आलेले आहे. अडीच अडीच इंचाची इथे मी गळ्याची रुंदी घेतलेली आहे. जर तुम्हाला खालची जी रुंदी आहे ती ब्रॉड हवा असेल गळा तर तुम्ही तीन इंच साडेतीन इंच घेऊ शकताय. आता इथून मी असं आकार देणार आहे आणि मग हे मी ब्लाऊज कटिंग करणार आहे. ठीक आहे, हा आपला फक्त बॅक पार्ट आहे, फ्रंट पार्ट अजून आपला काढायचा बाकी आहे. आता फ्रंट पार्ट आपण कसा काढणार आहोत ते पण बघूया. तर बघा हे जसं आहे तसं मी कटिंग करून घेतलेलं आहे. इथून जी काही आपली पॉइंट आहे ते व्यवस्थित असे आपले कट करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आता हा खालची पण लाईन जी आहे ही आपली कट करून घेते आहे मी.
आता आपल्याला हे जसं आहे तसं दुसऱ्या कपड्यावरती ठेवायचं आहे. तर आता इथे मी ठेवून घेते दुसरा कपडा. हाच कपडा मी घेणार आहे, याच्यावरच मी ऍडजस्ट करून ठेवणार आहे. आता बघा हे असं ठेवून कपडा कटिंग करण्या अगोदर आपल्याला नेहमी प्रेस करून घेणं गरजेचं असतं. ठीक आहे, तर प्रेस पण करायचे आहे आपल्याला. आता बघा हे मी असं ठेवत आहे, तर असं ठेवल्यानंतर इथे माझं परफेक्टली बसत आहे, परंतु मला खाली मार्जिन पण हवी आहे. ठीक आहे, असं माझं परफेक्ट बसतंय, परंतु मला खाली मार्जिन पण हवी आहे. तर त्याच्यासाठी मी जो कपडा आहे हा असा ठेवणार आहे. आता फ्रंट पार्टला आपल्याला ओपन बाजूवरती ठेवलं तरी चालणार आहे, बॅक पार्टला आपल्याला बंद बाजूवरती ठेवायचे, म्हणजे ही जी बाजू आहे ना ती आपली बंद आली पाहिजे. ठीक आहे, आता हे मी असं ठेवल्यानंतर हे जसं आहे तसं मी आखून घेणार आहे. हा जसा आपला पार्ट आहे हे जसंच्या तसं मी इथे आखून घेत आहे अगोदर. त्यानंतर आपल्याला इथे मार्जिन द्यायचं आहे. तर मार्जिन किती इंचावरती द्यायचं आहे ते पण आपण बघूया. तर बघा मी इथे कपडा जो आहे जसा होता तसा मी इथे आखून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा कपडा आपला आखून झालेला आहे. आता हा कपडा मी उचलून घेणार आहे. हा उचलून घेतल्यानंतर घेतल्यानंतर इथे खाली आपल्याला मार्जिन द्यायची आहे. ठीक आहे, तर आपण मार्जिन किती देणार आहोत, एक इंच. एक इंच किंवा पाऊण इंच दिलं तरी काही हरकत नाही. एक इंच घेऊया. एक एक इंचाचं मार्जिन दिल्यानंतर इथे आपल्याला हे आखून घ्यायचे आहे. ही जी मार्जिन आपण खाली देणार आहोत ती, आता ही मार्जिन आपण का देणार आहोत, कारण की जी क्रॉस पट्टी आहे आपली तिला आपल्याला मार्जिन द्यायची असते. ठीक आहे, तर त्याच्यासाठी मी इथे ही मार्जिन देणार आहे. आता हा पार्ट सोडून द्यायचा आहे, जो काही मार्जिनचा पार्ट आहे तो सोडून द्यायचा आहे. तो सोडून मग आपल्याला वरती घ्यायचा आहे अडीच अडीच इंच, कारण मार्जिन आपण एक्स्ट्रा घेतलेली आहे. तो सोडून द्यायचा आहे आणि मग इथे घ्यायचा आहे अडीच अडीच इंच. हे अडीच अडीच इंच घेतल्यानंतर इथे काय करायचं आहे आपल्याला, हे अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हे आखून झाल्यानंतर सगळ्यात अगोदर तर मी हा पूर्ण पार्ट जो आहे तो कटिंग करून घेते. पण आधी हा जो पार्ट आहे इथला जो आपला मोंढा आहे तो आपल्याला किती वरती ठेवायचा आहे, कारण की आतला जो मुंडा आहे तो आपला येणार आहे आतमध्ये राऊंड आपला येतो, तो इथून मी मोजणार आहे पाऊण इंच. ठीक आहे, तर बघा मेथड तुमची सेम असणार आहे, फक्त एवढंच आहे की आपण जो पेपर घेत असतो पेपरवरती आपण डबल फोल्ड पेपर घेत असतो आणि मग त्याच्यावरती आपण कटिंग करत असतो. बाकी मेथड आपली तीच असणार आहे. आता ही जो पॉइंट आहे इथून मी असा राऊंड शेप देऊन घेते अगोदर आणि मग हे मी कट करून घेते, म्हणजे आपल्याला कटोरीचा आकार कसा द्यायचा आहे ते बघता येणार आहे. तर बघा जो पार्ट होता आपला तो मी कट करून घेतलेला आहे आणि ही जी दिशा होती ना ती त्या बाजूला होती, ती मी या बाजूला घेऊन घेतलेली आहे. ठीक आहे, हे एक्स्ट्रा पण मी आता कट करून घेते अगोदर, म्हणजे आपल्याला इथे कटोरी टाकणं सोपं पडणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही करू शकताय ट्राय. हे पण बऱ्याचशा महिलांचे मला आलेले होते कमेंट, त्यांच्यासाठी ही मी घेऊन आलेली आहे. पण खरं सांगायचं तर पेपर पॅटर्न is best. जर तुम्ही पेपर पॅटर्न काढून जर ठेवलं ते एकदम बेस्टच असणार आहे. तर बघा हे अशा पद्धतीने आता इथे मी ठेवलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे तर आपला एक्स्ट्रा मार्जिन झाली, ही वरती आपली क्रॉसपट्टी झाली. आता इथून मी घेणार आहे सव्वा दोन इंच. सव्वा दोन इंचावरती मी इथे मार्किंग करून घेते. ही मार्किंग करून घेतली सव्वा दोन इंचावरती, इथे मी घेणार आहे पाऊण इंचावरती मार्किंग. आता ही मार्किंग केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथून हे असं, ठीक आहे, हे असं केल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर चौवेचाळीस इंचासाठी आपल्याला कटोरीचं जे माप आहे ते येणार आहे साडेसहा इंच. तुम्ही सात इंच पण घेऊ शकताय, ते तुमच्या हिशोबाने असणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही अंगावरून माप घेतलं असेल तर जितके काही तुमचं बस्ट साईज येणार आहे, बस्ट साईज तुमची किती येते त्याच्यावरती अवलंबून असतं, जी काही गोलाई आहे तुमची किती येते त्याच्यावरती अवलंबून असतं. ठीक आहे, इथे मी साडेसहा घेणार आहे. इथे साडेसहा घेतल्यानंतर इथे खाली मी साडेसहा घेणार आहे. ठीक आहे, अगोदर आपण गळा जो आहे तो पण आखून घेऊया. इथे घ्यायचे आहेत अडीच इंच. इथे अडीच इंच घेतल्यानंतर इथून घ्यायचे आहेत आपल्याला खाली सात इंचाचा माझा गळा आहे, पुढचा गळा जो आहे तो सात इंच आहे. इथे पण अडीच इंच घेऊया. दोन्ही बाजूला मी अडीच अडीच इंच घेतलेले आहेत आणि इथे मी हे असं पॉइंट जो आहे तो व्यवस्थित चौकोन जो आहे तो आखून घेतलेला आहे. चौकोन आखून घेतल्यानंतर काय करायचं, इथे आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे. पुढचा जो गळा आहे तो मी राऊंड शेपमध्ये घेतलेला आहे इथे. ठीक आहे, आता काय करायचं आहे, हे बघा इथून मी घेतले साडेसहा, त्यानंतर इथून मी घेतले साडेसहा, इथून इथे पण मी घेतले आहेत साडेसहा. आता हा पॉइंट आणि हा पॉइंट दोन्ही पण पॉइंट आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर ते बघा कशा जॉईन करायचे.
सरळ स्ट्रेटमध्ये इथे मी जॉईंट करून घेत आहे दोन्ही पण पॉईंट. आता हे जॉईंट केल्यानंतर जो आपला मोंढ्याचा भाग आहे, आर्म होल जो शेप दिलेला आहे तिथून मी इथे मोजणार आहे अडीच इंच. अडीच इंच आपल्या इथे येत आहे. हे माझे एक्स्ट्रा कट झालेलं आहे, जी लाईन आहे ना तिथून मी अडीच इंच घेतले आणि मग हा पॉईंट आणि हा पॉईंट असा आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे राऊंड शेप द्यायचा. तर बघा हे सर्व पॉईंट आपण जॉईन करून घेतले आणि इथं शेप जो आहे तो इथे राऊंड शेपमध्ये मी हलकासा देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. कट करताना गळा अगोदर कटिंग करूया. गळा कटिंग केल्यानंतर हा जो पॉईंट आहे हा कटिंग करून घेऊया. त्या अगोदर जो पॉईंट आहे आपला तो आपण बघणार आहोत, म्हणजे जो टक्स आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा साडेसहा इंच आहे ना आपले, हे कटोरी आपली साडेसहा इंच आहे, त्याचे हाफ घ्यायचे आहेत. हाफ येत आहे तिथे सव्वा तीन इंच. सव्वा तीन इंच घेतल्यानंतर इथून वरती येत आहेत आपला एक इंच आणि मग इथे हा असा एक इंचाचा आपला पॉईंट येणार आहे. ठीक आहे, जेव्हा आपण दुसऱ्या क कपड्यावरती ठेवून कटिंग करणार आहोत त्याच्यासाठी ही आपल्याला कामात येणार आहे. तर आता ही आपले झालेले आहे कटिंग फॅब्रिकचे. आता बघा हे एक्स्ट्रा आहे, ठीक आहे, एक्स्ट्रा आपण मार्जिन घेतलेली होती आणि ही आपण इथे कटिंग करणार आहोत. आता हीच कटोरी आपल्याला दुसऱ्या कपड्यावरती ठेवायची आहे आणि मग आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. ते बघा कपडा आपला जास्ती जातो एवढंच आहे. आता याच्यामध्ये आपल्या फक्त ज्या काही पट्ट्या असतील त्या निघणार आहे. ठीक आहे, आता मी दुसरा कपडा घेते परत. बघा मी इथे दुसऱ्या कपड्यावरती कटोरी ठेवलेली आहे. कटोरी आपली जी कटिंग झालेली होती ती मी इथे ठेवून घेतलेली आहे आणि जशी होती तशी मी इथे आखून पण घेतलेली आहे. ठीक आहे, पण मी न उचलताच किंवा उचलून पण घेतलं तरी चालणार आहे, पण मी न उचलताच इथून घेणार आहे पावणे दोन इंच. कटोरी वाढवताना आपल्याला पावणे दोन इंच इकडनं घ्यायचे आहेत आणि इकडनं घ्यायचे आहेत पावणे दोन इंच. ठीक आहे, दोन्ही बाजूला पावणे दोन इंच घेतल्यानंतर कटोरीचा जो मेन टक्स आहे हा एक इंच सोडून द्यायचा आहे आणि मग खाली आपल्याला घ्यायचे आहे पावणे तीन, म्हणजे इथे पण आपले पावणे दोन राहणार आहे आणि प्लस आपला हा एक इंच राहणार आहे. ठीक आहे, लक्षात आलं असेल तुम्हाला. आता हे आपल्याला इथे आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घेतली आहे. त्यानंतर याला इथे मार्किंग करून घ्यायचे आहे, हे पण आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आहे, इथून इथून पाव इंच घ्यायचे, इथून पाव इंच घ्यायचे, जो राऊंड शेप आहे ना आपल्याला त्याचा इथून. ठीक आहे, हे पाव पाव इंच घेतल्यानंतर हा पॉइंट याला जॉईन करायचा आहे आणि हा पॉइंट आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. तर ते मी असं हलकसं घेणार आहे राऊंडमध्ये. अगोदर डॉट डॉट लाईन घ्यायची आहे, त्यानंतर आपली जी लाईन आहे ती डार्क करून घ्यायची आहे अशी व्यवस्थित. आता मी कटिंग करून घेते.
कटिंग करण्या अगोदर इथे जो आहे एक इंचाचा मार्किंग मी इथे वाढवून घेणार आहे. ते बघा, हे झालं आहे आपलं कटोरीचं paper pattern. व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाणार आहे, त्याच्यामुळे आपले जे बाहीचं जे पॅटर्न आहे किंवा बाही कटिंगचा जो व्हिडिओ आहे, कपड्यावरती कसं कटिंग करायचं आहे, तो आपला उद्याला येणार आहे. चौवेचाळीस इंच छातीचं कटोरी मा-, मापासाठी बाही कशी कटिंग करायची आहे याचा आपल्याला, कारण आजचा जो व्हिडिओ आहे तो जास्ती मोठा होऊन जाईल. तर बघा, ही आलेली आहे आपली कटोरी आणि ही आपली छोटी कटोरी, ठीक आहे. आणि बघा, हे आहे आपलं बॅक पार्ट. डायरेक्ट पण तुम्ही करू शकताय कपड्यावरती, फक्त कपडा जो आहे तो आपला वेस्ट जात असतो, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि हा आहे आपला साईड पीस आणि हा आहे आपला, ही आहे आपली क्रॉसपट्टी आणि ही आहे कटोरी. चार पार्ट आपले इथे कटिंग करून झालेले आहे. बाही आपल्याला कटिंग करायची आहे, परंतु व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळे मी इथे तुम्हाला बाहीचं कटिंग नाही दाखवते. बाहीचं कटिंग आपलं पुढच्या व्हिडिओ मध्ये येणार आहे, ठीक आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो, आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की हेवी साईजमध्ये कटोरीचं पेपर पॅटर्न काढणं हे थोडंसं लेडीजला अवघड जात असतं, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला खूप युजफुल ठरणार आहे. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचं बाजूचं बेल आयकन पण प्रे-, प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि चला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना याचं बेनिफिट मिळणार आहे. तर चला भेटूया पुढच्या अशाच युजफुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.